श्रीमती गयाबाई, जिला आम्ही जिजी म्हणतो, आज प्रामुख्याने इथं उपस्थित आहे. अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर सर्वात प्रथम
महाराष्ट्र आधार सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण मंच मोकळा करावा. मान्यवरांचा
समाजाचे विशिष्ट समाजाचे लोक त्या ठिकाणी येत नाहीत. धनंजय मुंडे साहेब यांच्या पाठीशी महाराष्ट्र आधार सेनेचे सर्व कार्यकर्ते खंबीरपणे उभे राहतील असा शब्द आपल्याला देतो. आणि याचं एकमेव कारण या दोनशे अडीचशे दिवसामध्ये धनंजय मुंडे साहेबांनी समाजाच्या एका मुंबईच्या कार्यक्रमात सांगितलं, मी दोनदा मारता मारता वाचलो. मुंडे साहेब, दोनशे वेळेस आम्ही आपल्या पाठीशी उभा राहू, दोनशे जन्म आम्ही आपल्या पाठीशी उभा राहू. परंतु साहेब, बीड जिल्ह्यामध्ये आज सुद्धा आरोग्य आणि पोलीस प्रशासनावरती माझ्याकडे चारशे ब्याण्णव आरोप या ठिकाणी बीड जिल्ह्यातील काही आमदार टक्केवारी घेऊन ते गायरान हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. यांच्यापर्यंत हा मातंग समाजच नव्हे तर अठरा पगड जातीच्या गायरानसाठी आपण लढा उभा राहावा व या ठिकाणी नक्कीच बीड जिल्हा हा
फक्त माळी समाज शिकला अशातला भाग नाही. भगवान बाबांनी अध्यात्मातून अध्यात्माची आणि शिक्षणाची सांगड घातली. ते अध्यात्म आणि शिक्षण फक्त वंजारी समाजापुरतं नव्हतं. म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही. मला आपण सर्वजण साहित्यरत्न या ठिकाणी होतोय. आज व्यासपीठावर बांधून घेतलेत. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणले की फक्त मराठा समाजाने करायची. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची.
यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत आणि भविष्यात सुद्धा आहोतच. कारण जेव्हा माझा पेपरची बातमी असेल किंवा माझा वैयक्तिक कुणाला बोलण्याचा रोष असेल तर सत्य परिस्थिती असेल तर धनुभाऊ माझं तोंड गबसत नाही, माझं तोंड गबसत नाही. परंतु या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब यांच्या पाठीशी आम्ही बीड जिल्ह्यातील चारशे बेचाळीस गावामध्ये भविष्यामध्ये शब्द देतो. एक महिन्यामध्ये एकशे
डॉक्टर भारत भूषण यांच्या सानिध्यात त्यांचं.